तर नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करीत आहेत मी. मी सांगतो तुम्हाला, बायकोसोबत गप्पा मारणे ही एक कला आहे आणि ती फक्त जमणाऱ्याला जमती. ती पण कुणाला जमती? ज्यांचं लग्न झालंय का त्यांना जमती, दुसऱ्यांना जमणारच नाही. बरोबर आहे का अर्पिता?
हम्म.
जमल की अगं पण ती वय दुसऱ्याच्या बायकोसोबत बोललं तर काय अडचण नाही.
कस काय?
काय झालं आता? काय झालं?
अहो पवनचे पप्पा, तुम्हाला माहिती का,
हां, आता बोललं म्हणून काय झालं? पण मी म्हणतो
स्वतःची बायको खुश ठेवायची पंचायत आणि दुसऱ्यांच्या बायको संग गप्पा मारायची म्हणलं
हां, अरे बापरे, होय का तेवढं खरं,
ती कला कशी जमल?
ती नाही जमणार.
अहो पवनचे पप्पा, लय थोड्या माणसांना कळतं म्हणजे बायकोला कशी खुश ठेवायची.
हां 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 हां
ती काय करते माहितीये का, बायकोला खुश ठेवण्यासाठी बायको तर किती छान दिसती, हा आणि साडी नवीन आहे, ती म्हणते नाही लय नवीन असल्यासारखी दिसले.
हां हां हां, किती क्यूट आहे तू. हां हां,
हा म्हणते तुझ्यावर का नाही एकदम उठून दिसते बघ, विषय संपला, या तुझी बायको खुश.
नंबर एक.
अहो काय करू तुमच्या पायचे तुम्हाला जेवायला काय करू?